तर चला मित्रांनो, आज आपण चाललो आहे कारवीची फुलं बघायला. पण हे कुठं कास पठार किंवा लोणावळ्याचा लायन्स पॉईंट नाही आहे, तर हे आहे उदगीर पठार. आता हे उदगीर पठार आलं कुठं, तर कराडपासून 60 किलोमीटर अंतरावर हे लोकेशन आहे. व्हिडिओच्या शेवटी लोकेशन प्रॉपरली मी तुम्हाला सांगेन. तर आज आम्ही आलो होतो कराडमध्ये आणि आम्हाला असं समजलं की उदगीर या ठिकाणी कारवीची फुलं फुललेली आहेत. मग काय, केला निर्णयाने आलो बघायला. आलो तर काय, अख्खं पठार संपूर्ण कारवीनं भरून गेलं होतं. आणि इथं असं लोकेशन आहे की इथं झिरो पब्लिक आहे, कुठलीही गर्दी इथं नाही, कारण की हे पठार अजूनपर्यंत कोणाला माहीतच नाही. पहिल्यांदाच आपण मित्रांनो इथं आलो आहे. मग काय, संपूर्ण कारवीत फिरण्याचा आम्ही आनंद घेतला. संपूर्ण फॅमिलीसोबत आम्ही संपूर्ण कारवीत फिरत फिरत फोटोशूट देखील केले. या पठारावरती कारवीसोबतच अनेक प्रकारची फुलं आम्हाला बघायला मिळाली. खरंच आपल्याला देखील झिरो क्राऊड असणाऱ्या या पठाराला व्हिजिट करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कराडपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं हे ठिकाण नक्कीच एक्सप्लोअर करा.